नमस्कार. नालायक निरूपाने एक वेगळाच डाव खेळलेला असतो. ती थेट सत्याला तुरुंगात पाठवण्यासाठी सुजितराव याच्या ऑफिसवर गेलेली असते आणि तिथे जाऊन आता थेट ती सुजितरावला म्हणत असते, अय सुजितराव, तुला जर तुझ्या मनासारखं व्हावं असं वाटत असेल ना तर मी सांगते तसं वाग. त्यावर लगेचच आता सुजितराव बोलत असतो, निरूपा माझा एकेरी उल्लेख करतेस तू. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तू काय स्वतःला माझ्यापेक्षा मोठा समजतोस का? अरे किती जवान आहेस तू, अजूनही माझ्यापेक्षा नाही म्हटलं तरी वीस वर्षाने लहान आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर सुजितराव खूप खुश होतो आणि तो बोलू लागतो, हो हो जवान तर मी आहेच. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, हो ना, मग तुला लग्नही करायचं असेल आणि तेही तुझ्या आवडत्या मुलीशी. त्यावर मात्र आता सुजितराव म्हणत असतो, अगदी बरोबर, पण कोणी आहे का मुलगी? त्यावर आता निरूपा म्हणत असते, कोणी मुलगी काय, तुझी राणी नीरा नीरा. हे वाक्य ऐकल्यावर सुजितराव म्हणत असतो, काय तुझी ती सून? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, हो तुला ती आवडते ना, आणि तुझं तिच्याबरोबर एकदा लग्नही जमलं होतं असं ऐकलंय मी. त्यावर सुजितराव म्हणत असतो, हो हो. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, मग तुला जर तिला मिळवायचं असेल ना तर तुला माझं एक काम करावं लागेल. त्यावर सुजितराव म्हणत असतो, मला माझी मीरा मिळवून दे, तुझं काय हवं ते काम करीन मी. त्यावर आता निरूपा म्हणत असते, माझ्यावरचं कर्ज माफ कर. त्यावर लगेचच आता सुजितराव म्हणत असतो, अरे वा, तू तर खूपच मोठी डील करायला आली आहेस. तुला माहिती आहे का कर्ज किती मोठं आहे? सतरा लाख रुपये कर्ज आहे. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, म्हणजे मीराची किंमत सतरा लाखपेक्षा कमी आहे की काय? त्यावर आता सुजितराव म्हणत असतो, नाही नाही, मीरा तर माझी करोडोमध्ये एक आहे, त्याच्यासाठी करोडो रुपये मी आव्हात करून टाकीन. त्यावर निरूपा म्हणत असते, हो ना, मग एक काम कर, तुला जर ती मीरा हवी असेल ना तर त्या सत्यजितला अडकव, त्याला तुरुंगात टाक आणि त्यानंतर थेट मीराला घेऊन जा कायमस्वरूपी तुझ्याबरोबर. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्यजितला अडकवण्यासाठी या टकल्याने पावलं उचललेली असतात. त्यासाठी त्याने आता विक्रांतला फोन केलेला असतो आणि सुजितराव म्हणत असतो, विक्रांत आहेस कुठे, ये इकडे ऑफिसवर, जरा बसून बोलूया. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ए, ए टकल्या, स्वतःला काय समजतोस रे, साधा हे आहेस तू दलालीबाज, मी एक साहेब आहे रेल्वेचा. त्यावर मात्र आता थेट सुजितराव म्हणत असतो, अरे बाबा ठीक आहे, तू नको येऊ, मी येतो बाबा. आणि लगेचच आता थेट विक्रांत म्हणत असतो, आता कसं बोललास, ये ये, मी सांगतो त्या ठिकाणी ये. आणि लगेचच सुजितराव त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तर तिथे आधीपासूनच हा विक्रांत पोहोचलेला असतो. त्यावर विक्रांत म्हणत असतो, बोल रे. आणि अशातच आता सुजितराव म्हणत असतो, मी काय म्हणतो, त्या सत्यजितला पुन्हा एकदा कायमस्वरूपी तुरुंगात टांबण्यासाठी आपल्याकडे काही युक्ती आहे का?
त्यावर विक्रांत म्हणत असतो, त्या सत्यजितला तर मी सोडणारच नाहीये, त्याला जन्माची अद्दल घडवणार मी. हे वाक्य ऐकल्यावर आता सुजितराव मनातल्या मनात खूप खुश होतो. आणि तेवढ्यात आता विक्रांत म्हणत असतो, काय रे टकल्या, यात तुझा काय फायदा आहे? त्यावर आता सुजितराव म्हणत असतो, माझा फायदा काहीच नाहीये, मला फक्त तुमची हेल्पच करायची आहे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, असं असेल ना तर तू माझ्यामधून कटाफ हो, कारण मी एकटा एकटा पुरेसा आहे जे काही करायचं आहे त्याला. त्यावर सुजितराव म्हणत असतो, असं काय करताय विक्रांत साहेब, अहो मी तुमच्याबरोबर असलो तर तुमची हेल्पच होईल ना, सांगा काही काम असेल तर. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मला आधी सांग नेमकं तुझा यात रोल काय आहे. त्यावर आता थेट विक्रांतला तो सगळं काही सांगतो. ती सत्याची बायको मीरा, ती माझी डार्लिंग आहे, मला तिच्याबरोबर लग्न करायचं आहे. आणि अशातच विक्रांत म्हणत असतो, अरे वा, म्हणजे इकडे प्रेमाचा गेम आहे तर. आणि अशातच आता थेट विक्रांत म्हणत असतो, काळजी करू नको. आणि शेवटी विक्रांतने आपल्या एका मित्राच्या मदतीने सत्याला पुन्हा एकदा तुरुंगात डांबलेलं असतं. आणि शेवटी मीरा आता चिडलेली असते. मीरा स्वतःशी बोलत असते, नक्कीच यांना तुरुंगात टाकण्यासाठी माझ्याच या सासूने काहीतरी गडबड केली असावी. आणि शेवटी मीरा म्हणत असते, सासूबाई काय केलं तुम्ही, यांना तुरुंगात डांबण्यासाठी तुम्ही काही कटकारस्थान केलं आहे की नाही? त्यावर लगेचच आता चिडलेली निरूपा म्हणत असते, हो, तुझ्या त्या नवऱ्याला कायमस्वरूपी तुरुंगात डांबण्यासाठी मीच पावलं उचलली, बोल काय करणार आहेस तू? त्यावर मात्र मीरा म्हणत असते, सासूबाई लाज कशी वाटत नाही तुम्हाला, तुमच्या स्वतःच्या मुलाला तुम्ही तुरुंगात डांबता. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस, मी त्याला मुलगा मानत नाही आणि तसा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला हे मला एकदम वेगळंच वाटतंय. आता मीराने ठणकावून निरूपाला म्हटलेलं असतं, तुम्ही जे काही आज वागलात ना लक्षात ठेवा, तुमच्याच नाकावर टिचून जर मी माझ्या नवऱ्याला नाही परत आणलं ना तर नावाची मीरा नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस ग, जे शक्य नाहीये ना ते बोलण्याचा प्रयत्न करू नको. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा तुझं हे वागणं मला देखील आवडलेलं नाहीये, असं कसं वागू शकतेस तू, अगं थोडा तरी विचार करायचा, ही पोरगी आपल्या घरासाठी किती काय करते. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, तिचे गोडवे गाणं बंद करा, असेल ताकद ना तिच्यात तर तिने इथं त्या पनवतीला सोडून आणून दाखवावं. आणि लगेचच आता मीरा आपल्या पद्धतीने शेवटी आता एका वकिलाची मदत घेत शेवटी आपल्या नवऱ्याला सोडून आणतेच. आणि अशातच आता सत्यजित घरी आल्यावर निरूपाने आता थेट धसका घेतलेला असतो आणि निरूपा म्हणत असते, अगं ए, कसं शक्य आहे, कसं सोडवलंस तू याला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, तुमचं कट कारस्थान तुमच्याच अंगलटी आणण्याचा कसा प्रयत्न केलाय फक्त बघा तुम्ही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्यजितने आधीच या सुजितरावला चांगलाच तुडवून तुडवून अक्षरशः कुत्र्यासारखं मारत घराच्या बाहेरच बांधून ठेवलेलं असतं.
आता निरूपाला म्हणण्यात आलेलं असतं, जा जा दार उघड. आणि लगेचच निरूपा दार उघडून पाहते तर समोर कुत्र्यागत मारल्याची अवस्था आता त्या सुजितरावची असते. आणि तेवढ्यात आता सुजितरावला पाहून निरूपा एकदमच घाबरते. निरूपा म्हणत असते, अरे हे काय आहे? आणि तेवढ्यात आता मीरा म्हणत असते, याच माणसाच्या मदतीने तुम्ही माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला ना? तुम्ही या माणसाला काय म्हटलं होतं की मीराशी लग्न कर आणि माझं कर्जमुक्त कर. अहो लाज वाटत नाही स्वतःच्या सुनेला असं दुसऱ्याच्या हवाली करताना? त्यावर निरूपा आता थेट तोंड गप्प मिटून गप्प असते. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, काय हे सगळं असं तू बोललीस निरूपा? त्यावर आता निरूपा म्हणत असते, माफ करा मला, मी चुकले, पण मला या पनवतीला धडा शिकवायचा होता. त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, अगं तू आत्तापर्यंत कधीच बरोबर नव्हती, प्रत्येक वेळेला फक्त आणि फक्त तू चुका करत होतीस आणि आता मात्र मी तुला कोणतीही चूक करू देणार नाहीये, त्यासाठी तुला आता कायमस्वरूपी या घराच्या बाहेर जावं लागणार आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, माझा विचार करा, या वयात मी कुठे जाणार? त्यावर मात्र आता सुधाकर म्हणत असतात, मसनात जा, मला तुझ्याशी काही घेणं देणं नाहीये, तुझ्यासारखी बायको असण्यापेक्षा नसलेली बरी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता स्पेशली पनवती म्हणजे सत्यजित म्हणत असतो, निरूपा आता जातेस का हाकलून देऊ तुला, ढकलून देऊ? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट सुधाकरच्या पायाशी लोळत निरूपा म्हणत असते, माफ करा मला, खरंच मला आत्ता कळलंय की मी किती मोठी चूक केली आहे. त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगं मला तर तुला आता काय बोलायला सुद्धा बरं वाटत नाहीये, तू एक काम कर, तुझं थोबाड घेऊन चालती हो. त्यावर लगेचच आता निरूपाला शेवटी घरातून बाहेर हाकलत असतात. तेव्हा मीराने थांबवलेलं असतं की जाऊ दे बाबा, आपल्याच घरातील व्यक्ती आहे, असं लोकांसमोर जाता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला मीराचं हे वागणं कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.